मुंबई ते पुणे प्रवास आता होणार सुसाट. वाहतूक कोंडी, वेळेचा अपव्यय आणि प्रवासाचा त्रास या सर्व समस्यांवर कायमचा तोडगा. MMRDAच्या 1102 कोटींच्या Elevated Corridor प्रकल्पामुळे मुंबई पुणे प्रवास होणार अधिक वेगवान आणि सुलभ. काय आहे हा प्रकल्प, कधी पूर्ण होणार, चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या RB Marathi corner या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. सर्वप्रथम आता आपण प्रकल्पाची ओळख करून घेणार आहोत. मुंबई आणि पुणे महाराष्ट्राची औद्योगिक आणि IT राजधानी. दररोज हजारो लोक या दोन शहरांमध्ये प्रवास करतात, पण वाहतूक कोंडीमुळे हा प्रवास होत होता त्रासदायक झाला आहे. आता MMRDAने तब्बल 1102.75 कोटींच्या निधीतून Elevated Corridor प्रकल्प हाती घेतला आहे. आता आपण जाणून घेऊया प्रकल्पाची रचना आणि ठिकाण. या प्रकल्पाअंतर्गत दोन मुख्य Elevated Corridor तयार केले जात आहेत. पहिला कॉरिडॉर चिरळे ते गव्हाण फाटा, याची लांबी आहे 5 kilometre. Maharashtra Trans Harbour Link C लिंकला थेट जोडणी होणार आहे. दुसरा कॉरिडॉर आहे पळस्पे फाटा ते Mumbai Pune Expressway, लांबी 1.7 किलोमीटर, एक्सप्रेसवेवर सरळ एंट्री. या दोन्ही कॉरिडॉर 6 लेन्सचे असणार, ज्यामुळे वाहनांची वाहतूक होईल जलद आणि सुरक्षित. आता आपण जाणून घेऊया प्रकल्पाची वेळ आणि प्रगती. या प्रकल्पाचे काम सध्या जोमाने सुरू आहे. गावर कन्स्ट्रक्शन लिमिटेड या कंपनीला काम सोपवण्यात आले आहे आणि 2027पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता आहे. आता आपण जाणून घेऊया वाहतुकीतील सुधारणा. या प्रकल्पामुळे फक्त मुंबई पुणे प्रवासच नाही तर संपूर्ण वाहतूक व्यवस्था सुधारली जाणार आहे. NH 348 JNPT Panvel महामार्ग वाहतूक सुरळीत होणार. जुना NH 48 म्हणजेच मुंबई पुणे महामार्ग रुंद होणार. नवीन सर्व्हिस रोड वाहतुकीचा खोळंबा टाळण्यासाठी होणार आहे.
आता आपण जाणून घेऊया नागरिकांना होणारे काय फायदे असणार आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. हा प्रकल्प केवळ रस्ते सुधारण्यासाठी नाही, तर नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आहे. प्रवासाचा वेळ होणार 30 ते 40% कमी. पुण्यात राहून मुंबईत ऑफिसला जाणे होणार सोपे. लॉजिस्टिक्स क्षेत्रासाठी जलद आणि किफायतशीर वाहतूक. रायगड, नवी मुंबई आणि JNPTचा वेगवान विकास होणार आहे. आता आपण जाणून घेऊया MMRDA आयुक्त यांचे मत काय आहे. MMRDAचे आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी म्हणतात, महाराष्ट्र ट्रान्स हार्बर लिंकला थेट मुंबई पुणे एक्सप्रेसवेला जोडल्यामुळे वाहतूक सुरळीत होईल आणि या प्रकल्पामुळे दोन्ही शहरांदरम्यान आर्थिक संधींना नवी चालना मिळेल. तर मित्रांनो, 2027पर्यंत मुंबई पुणे प्रवास होणार अधिक जलद, सुरक्षित आणि सुलभ. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या प्रगतीचा एक नवा टप्पा ठरणार आहे. तुमच्या मते हा प्रकल्प किती प्रभावी ठरेल? कमेंटमध्ये तुमचे मत नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.